नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, खुश खबर आहे. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना आता 3258 रुपयाचे वाटप होणार आहे. त्या संदर्भातला GR आलेला आहे, शासन निर्णय आलेला आहे. त्यामध्ये सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टी आणि पुरामुळे नुकसान झालेल्या शेती पिकांसाठी राज्य सरकारने 3258 कोटी रुपयाच्या वितरणाला मान्यता दिली आहे. याबाबत शासन निर्णय शनिवारी 18 तारखेला हा प्रसिद्ध झालेला आहे. यामध्ये 23 जिल्ह्यांचा समावेश असून बाधित पिकांसाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत देण्यात येणार आहे. यामध्ये सर्वाधिक मदत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 846 कोटी 96 लक्ष 89 हजार एवढी करण्यात आलेली आहे. तर त्यापाठोपाठ सोलापूर जिल्ह्यासाठी 772 कोटी 36 लक्ष 45 हजार रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. तर यवतमाळ जिल्ह्यांसाठी 262 कोटी 8 लाख 45 हजार रुपयांच्या वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच अमरावती, सातारा, नंदुरबार, सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ही मदत देण्यात आलेली आहे. मग कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे? तर नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. नागपूरसाठी 11 कोटी 23 लाख 7 हजार रुपयाच्या वितरणास मान्यता दिली आहे. चंद्रपूर जिल्ह्यासाठी 69 कोटी 46 लाख 86 हजार, वर्ध्यासाठी 142 कोटी 40 लाख 11 हजार, भंडारा जिल्ह्यासाठी 10 कोटी 48 लाख 36 हजार, गोंदियासाठी 3 कोटी 50 लाख 21 हजार आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी 2 कोटी 67 लाख 54 हजार रुपयाच्या वाटपाला मान्यता देण्यात आलेली आहे. अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यासाठी 162 कोटी 95 लाख 34 हजार रुपये, अमरावती जिल्ह्यासाठी 38 कोटी 4 लाख 51 हजार रुपये, यवतमाळ जिल्ह्यासाठी 262 कोटी 8 लाख 45 हजार रुपयाच्या वितरणाला मान्यता देण्यात आलेली आहे. तर पुणे विभागातील सातारा जिल्ह्यासाठी 2 कोटी 49 लाख 5 हजार रुपये, सोलापूर जिल्ह्यासाठी 772 कोटी 36 लाख 45 हजार रुपये, तर पुणे जिल्ह्यासाठी 34 कोटी 42 लाख 87 हजार रुपये, सांगलीसाठी 14 कोटी 23 लाख 5 हजार रुपये वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. नाशिक विभागातील नाशिक जिल्ह्यासाठी 317 कोटी 15 लाख 77 हजार रुपये, धुळे जिल्ह्यासाठी 10 कोटी 22 लाख 97 हजार रुपये, नंदुरबारसाठी 53 लाख 99 हजार रुपये, जळगाव जिल्ह्यासाठी 299 कोटी 94 लाख 47 हजार रुपये आणि अहिल्यानगर जिल्ह्यासाठी 846 कोटी 96 लाख 89 हजार रुपयाच्या वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. कोकण विभागातील ठाणे जिल्ह्यासाठी 8 कोटी 37 लाख 65 हजार रुपये, पालघर जिल्ह्यासाठी 14 कोटी 42 लाख 7 हजार रुपये, रायगड जिल्ह्यासाठी 5 कोटी 9 लाख 9 हजार रुपये, रत्नागिरी जिल्ह्यासाठी 13 लाख 53 हजार रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी 8,29,000 रुपयांच्या वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. राज्यातील 23 जिल्ह्यातील 33,65,544 शेतकऱ्यांना 3258 कोटी 56 लाख 47 हजार रुपयांच्या वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये 27,59,000 हेक्टरवरील शेती पिकांसाठी मदत देण्यात आलेली आहे. तर 16 ऑक्टोबरच्या शासन निर्णयानुसार राज्य सरकारने 16 ऑक्टोबर रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला होता. त्यामध्ये 1356 कोटी रुपयाच्या मदतीला मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यासाठी 577 कोटी 78 लाख रुपये, धाराशिव जिल्ह्यासाठी 292 कोटी 49 लाख रुपये, लातूर जिल्ह्यासाठी 202 कोटी 38 लाख रुपये, परभणी जिल्ह्यासाठी 245 कोटी 64 लाख रुपये, नांदेड जिल्ह्यासाठी 28 कोटी 52 लाख रुपये, सातारा जिल्ह्यासाठी 6 कोटी 29 लाख रुपये, कोल्हापूर जिल्ह्यासाठी 3 कोटी 18 लाख रुपये वितरणास मान्यता देण्यात आलेली होती. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आता संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही जिल्हे आहेत त्या सर्व मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सर्व जिल्ह्यांसाठी निधी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीने धुमाकूळ घातला, त्यामुळे 68 लाख हेक्टर क्षेत्रावरील शेती पिकांचं नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट अटी शर्तीविना मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली. तसेच NDRFच्या निकषांपेक्षा जास्तीची मदत देण्याची ग्वाही राज्य सरकारने दिली. परंतु शासन निर्णयात मात्र NDRFच्या मार्च 2023च्या निकष आणि दरानुसारच जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत देय असेल असे स्पष्ट सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे कोरडवाहू शेती पिकासाठी 8,500 रुपये, बागायत पिकासाठी 17,000 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये या दराने 2 हेक्टरच्या मर्यादेत मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे, हेही स्पष्ट झालेले आहे. बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTच्या अंतर्गत थेट लाभ जमा करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांचा फार्मर ID क्रमांक नाही अशा शेतकऱ्यांना eKYC करावी लागणार आहे. ज्यांचा फार्मर ID आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मात्र थेट रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर मग मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आता शेतकऱ्यांना निधी मंजूर झालेला असून हा निधी या ठिकाणी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला जर हा निधी जमा झाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सरकारने वाढीव रक्कम या ठिकाणी दिलेली नाही तर त्या संदर्भात तुमचे काय म्हणणे आहे ते कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वाची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.